त्या अश्वारूढ पुतळ्याची महाराष्ट्र वाट बघतोय, देश वाट बघतोय. तो अद्याप दहा वर्षात तो पुतळा झाला नाही, परंतु जय भवानी जय शिवाजीचा नारा देत सत्ताधारी पक्षाने विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचं काम केलं. आणि म्हणून सकाळची लाडकी बहीण माझ्या मतदारसंघात चालली नाही. मोहोळ शहरामध्ये पंधरा हजार मतदान झालं, त्या पंधरा हजार मतदानापैकी साडेबारा हजार मतदान मला पडलं. आणि ज्या वेळेला मी त्या मतपेटीकडे बघितलं तर माझ्या लक्षात आलं की इथं लाडकी बहीण चालली नाही, इथं पाणी वारा दादा चालला. मला बाबासाहेब, महात्मा ज्योतिबा फुले, राजा छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे, अहिल्यादेवी होळकर या सगळ्यांचा इतिहास वाचत वाचत आम्ही चळवळ कार्यकर्ते म्हणून काम करलो आणि काम करत करत महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आज आमदार म्हणून गेलो. परंतु आम्हाला इतिहासच माहीत नसला असता तर आम्ही लढलो नसतो. लढायची जी ताकद होती ती ताकद आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांच्या रूपाने आम्हाला मिळाली. संचलित माऊली महाविद्यालय वडाळा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, इतिहास संशोधन मंडळ सोलापूर या सर्वांच्या वतीनं आज इतिहास परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या इतिहास परिषदेला प्रमुख वक्ते व जाणकार राजा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रचंड आस्था आणि इतिहास प्रेम असणारे श्रीमंत कोकाटे साहेब, मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज या इतिहास परिषदेचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आज दुसरा योग योगायोग म्हणजे आज जागतिक महिला दिन आहे आणि या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं मी आणि काका आता बीबी दारफळ येथे एक कोटी रुपये खर्च करून बांधलेल्या एका विद्यालयाचं उद्घाटन करून आलो. तिथं मान्यवर महिलांचाही सत्कार केला आणि अशा या महिला दिनाच्या निमित्तानं काका आणि मला दोन मुली आहेत आणि त्या दोन मुलींनाही आणि पत्नीलाही आणि आपण सर्व उपस्थित असणाऱ्या भगिनींना, मतदारसंघातील असणाऱ्या सर्व भगिनींना, या जिल्ह्यातील भगिनींना, या राज्यातील, या देशातील भगिनींना या महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. कोकाटे साहेब, मी बराच वेळ बसलो असतो. काल विधिमंडळाचं दिवसभर कामकाज, रात्री रात्रभर प्रवास आणि सकाळी काकांनी आठ वाजता विवेदार पळा बोलला, पाच वाजता आलो. रातभर मी बायकार प्रवास केला, दिवसभर तिथे बसून राहावं लागते सभागृहामध्ये. मतदारसंघाची भूमिका, पक्षाची भूमिका आणि पुन्हा महाविकास आघाडीची भूमिका, कारण आम्ही ज्या परिस्थितीतून जातोय ती परिस्थिती अत्यंत नाजूक आहे. इतिहासाचा दररोज अवलोकन करावं, कारण इतिहास ज्याला माहिती आहे तोच पुढं प्रगती करू शकतो. ज्याला इतिहास माहिती नाही तो पुढं काहीच करू शकत नाही. आपला इतिहास आपल्याला माहिती पाहिजे. पण विधिमंडळामध्ये आम्ही पहिल्यांदाच आमदार म्हणून गेलो आणि पहिलंच सत्र होतं, पहिलाच आठवडा होता आणि मग छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजी अशा घोषणाचा निनाद करून पार्श्वभूमताच्या जोरावरती विरोधकाचा आवाज बंद करण्याची भूमिका या महाराष्ट्राच्या विधानसभेत पहिल्यांदा पाहिली. मला विचारायचं होतं सरकारला की छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वासुराचा पुतळा ज्या अरबी समुद्रात उभा करायचा म्हणून तुम्ही चौदाला मतं मागितली, त्या अश्वासूर पुतळ्याची महाराष्ट्र वाट बघतोय, देश वाट बघतोय. तो अद्याप दहा वर्षात तो पुतळा झाला नाही, परंतु जय भवानी जय शिवाजीचा नारा देत सत्ताधारी पक्षाने विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचं काम केलं. आणि मग महाविकास आघाडीच्या आमच्या पन्नास आमदारांची बैठक पवारसाहेबांनी घेतली, आम्हाला जेवण दिलं आणि आम्हाला काही गोष्टी सांगितल्या की पवारसाहेबांचा पंचावन्न साठ वर्षाचा राजकीय अभ्यास माझ्यासारख्या नवख्या आमदाराला तो नाउमेद होऊ नये, आपण कसं लढलं पाहिजे. त्यांचा जो अनुभव होता तो अनुभव आम्हाला सांगत होते आणि मग तो अनुभवाच्या आधारे आता पुढच्या आठवड्यापासून आम्हाला विधिमंडळामध्ये सरकारची दोन हात करावं लागणार आहे. आणि मग रात्रभर तो विचारानं आज पुन्हा दोन कार्यक्रम करून मी पंढरपूरला जाईन आणि पुन्हा मोहिते पाटलांच्या घरचं लग्न आहे, त्या लग्नाला उपस्थित राहायचं आहे. त्यामुळे कृपा करून कोकाटे साहेब आपली माफी मागतो, मान्यवर लोकांची माफी मागतो, कारण इतिहास मलाही जाणून घ्यायचा होता, कारण मला प्रचंड अशी इतिहासामध्ये आवड आहे. पण चळवळीतून काम करत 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 तेहतीस वर्ष एकोणीसशे नव्वद ते दोन हजार चोवीस अशी जवळजवळ चौतीस वर्ष चळवळीत काम केलेला मी कार्यकर्ता आहे. मला बाबासाहेब, महात्मा ज्योतिबा फुले, राजा छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे अहिल्यादेवी होळकर या सगळ्यांचा इतिहास वाचत वाचत आम्ही चळवळीत कार्यकर्ते म्हणून काम करलो आणि काम करत करत महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आज आमदार म्हणून गेलो. परंतु आम्हाला इतिहासच माहीत नसला असता तर आम्ही लढलो नसतो. लढायची जी ताकद होती ती ताकद आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांच्या रूपाने आम्हाला मिळाली. आम्ही आयुष्यात कधी घाबरलो नाही, आजपर्यंत घाबरलो नाही, उद्याही घाबरणार नाही. बाबासाहेबांनी संविधान दिलं, त्या संविधानाचं पुस्तक समोर ठेवून आज आम्ही वावरतोय. आज इथं बसलेल्या माता भगिनीला माहिती नसेल की महिला धोरणाच्यासाठी, हिंदू कोड बिलसाठी बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या संसदेमध्ये कायदा मंत्रीपदाचा राजीनामा दिला. म्हणजे या देशामध्ये किती मोठा त्याग केला असेल. राजा शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, संभाजी महाराजांची तर क्रूर हत्या, अंगावर शहारे आणणारे आज माणसं पक्ष बदलतात, इकडून तिकडे उडी मारतात, परंतु माझा धर्म बदला म्हणून पस्तीस दिवस निजामाने छळ केला, परंतु देह तिथं सोडला, परंतु धर्म बदलला नाही. असा राजा पुन्हा होणे नाही. ही जी आपल्याला शिकवण संभाजी महाराजांनी दिली, राजा सुभाष महाराजांनी दिली, आणि हाच तिथं ठेवा आपल्याला घेऊन उद्या जगायचं आहे. आणि म्हणून हे आपले जे आदर्श सगळे जे आहेत महान थोर व्यक्तिमत्व, हे आपले सगळ्यात मोठी देवस्थान आहे. आणि या कोकाटे साहेबांचं मी बऱ्याच वेळेला बाहेर यूट्यूबवर ऐकलं होतं, बऱ्याच वेळेला पेपरला ऐकलं होतं, आज खूपच ऐकण्याची इच्छा होती. परंतु कोकाटे साहेब निश्चितपणाने मी आपल्याला सांगतो की पुढच्या बारीनं कुठंतरी मतदारसंघामध्ये मी आवर्जून आपला कार्यक्रम ठेवेल आणि दिवसभर कार्यक्रम संपूर्ण हलणार नाही. आपण या कार्यक्रमाला मला बोलवला, माझा सत्कार केला, तर मी भगिनींना सांगतो की उद्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला झाशीची राणी व्हायचं आहे. आज क्रांतीवीर ज्योतिबा फुले आज आपल्याला आठवण आल्याशिवाय राहणार नाही. कोकाटे साहेब मला दोन मुली आहेत, हम दो हमारे दो. माझी मोठी मुलगी शहाण्णव टक्क्यांनी पास झाली, आता इंजिनिअरिंगला दुसऱ्या वर्षाला आहे. माझी मोठी मुलगी नव्वद एक्क्याण्णव टक्क्यांनी मार्क पडून पास झाली. आणि काकांना विचारा, मी असा एकमेव आमदार आहे की टक्केवारी न खाणारा आमदार, दान करणारा आमदार. आपण समाजाकडे काही त्याला देणार होतो. एक टांगेवाल्याच्या पोटी जन्माला, म्हणजे वडील टांगा चालवायचे, एका टांगेवाल्याचा मुलगा चळवळीत काम करत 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 तेहतीस वर्षानंतर चौतीसाव्या वर्षी महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून निवडून जाणे ही काही गोष्ट नाही. हे जो संघर्ष चौतीस वर्ष कोकाटे साहेब आम्ही घेतला, या संघर्षाला हा इतिहास कारणीभूत होता. हा इतिहास बघत बघत आम्ही चळवळीमध्ये जगलो, लढलो, काम करू शकलो. काकासाहेबांसारखे, पवार साहेबांसारख्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी मिळाले, आमच्या कामाची पोचपावती मिळाली आणि आम्ही विधिमंडळामध्ये आमदार म्हणून गेलो.
आणि आमदार होणं हे कोकाटे साहेब फार मोठं काम होतं, कुणाला वाटणार नाही. आता आमच्या जिल्ह्यातल्या सरंजामशाही लोकांना आवडत नाही की एक टांगेवाल्याचा मुलगा आमदार झाला. तो आमचे पंढरपूरचे परिचारक नेहमी म्हणतात, आम्ही तीन वेळेला पडलो. चौदाला नरेंद्र मोदी येऊन माझी सभा करून गेले तरी सुद्धा मी पडलो, पण राजू खरे पहिल्यांदाच उभा राहिला, पहिल्यांदाच आमदार झाला. साहेब, हा चळवळीचा, हा इतिहासाचा सन्मान आहे. या चळवळीने चौतीस वर्षात तुमच्यासारख्या सगळ्यांचे आशीर्वाद मिळाले, मला सगळ्यांचे आशीर्वाद मिळाले, शिक्षकांचे मिळाले, साहित्यिकांचे मिळाले, समाजातल्या विविध घटकांचे मिळाले, महिला बचत गटाच्या महिला माझ्या साहेब लाडकी बहीण आमच्याकडे चालली नाही माझ्या मतदारसंघामध्ये. महाराष्ट्रावर लाडकी बहीण चालली, माझ्या मतदारसंघात लाडकी बहीण नाही चालली. तर मी दुष्काळामध्ये सतरा टँकरनं लोकांना पाणी देत होतो आणि पाणी सारखं पुण्याचं काम, मोहोळसारखं शहर, तुमच्या उत्तर सोलापूरमध्ये सुद्धा वीस वीस हजार लिटरचे तीन टँकर मी दिले होते आणि सतरा टँकरनं शहात्तर दिवस गेल्या वर्षी उन्हाळ्यामध्ये मी या आम जनतेला, माझ्या माया बहिणीला, त्या कारण पाण्याचा निकट संबंध आमच्या माय भगिनीचा येतो आणि त्यांना पाणी पुरवण्याचं साहेब काम कोकाटे साहेबांनी केलं. हे शिकवलं कधी आम्ही, हे चळवळीनं आम्हाला शिकवलं. ऐंशी टक्के समाजकारण करण्याची जी भूमिका आम्ही ठेवली, कोकाटे साहेब शंभर टक्के आम्ही समाजकारण केलं, म्हणूनच मी आमदार झालो. आणि म्हणून सरकारची लाडकी बहीण माझ्या मतदारसंघात चालली नाही. मोहोळ शहरामध्ये पंधरा हजार मतदान झालं तर पंधरा हजार मतदानापैकी साडेबारा हजार मतदान मला पडलं. आणि ज्या वेळेला मी त्या मतपेट्याकडे बघितलं तर माझ्या लक्षात आलं की इथं लाडकी बहीण चालली नाही, इथं पाणी वारा दादा चालला. आणि म्हणून इतिहास बदलण्याची सुद्धा ताकद आपल्या हातामध्ये असली पाहिजे. आणि म्हणून मी विधिमंडळात सुद्धा सांगितलं या नेत्यांना आमच्या की लाडकी बहीण माझ्या मतदारसंघात चालली नाही. आपलं काम आणि आपण जर चांगलं काम केलं तर या सगळ्या माय भगिनी आपल्या पाठीशी उभारतात, समाजाचा चांगला घटक आपल्या पाठीशी उभारतो. अधिक वेळ घेणार नाही. आपल्या सगळ्या विचारवंतांचं आपल्याला व्याख्यान ऐकायचं आहे. मी थोडं माझं नशीब वाईट म्हणायचं की पुढच्या कार्यक्रमाला मला जावं लागते, त्यामुळे मी आपल्या व्याख्यानापासून मुकलो. परंतु पुढच्या काळामध्ये कोकाटे साहेब जरूर मी आपल्या कार्यक्रमाला दिवसभर उपस्थित राहील. आपण मला बोलवलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल मी आपला आभार.